मंडळी आज मोरे फॅमिली करणार आहे एक ऍड शूट चला तर बघूया त्यात विनोदाचा डाव कसा रंगतोय ते आरे! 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 काय पडली जिंकलं तोंडावरती एक थेंब पडला ह्याच्यातलं लगेच जिंकलं काय जिंकलं काय आपल्या गेमचा नियम काय हाय काय आहे बघ ज्याची बादली पहिली भरल <laughs> तो जिंकला <laughs> त्यानेच आंघोल करायची आणि हा टाबीला अंग पुसायला घ्यायची काय <laughs> समजली मोठे चॅम्पियन मला शिकवणार मला का शानपणा शिकवू माका येता सगळं बरं ऐका काय झालं तुमका माहिती आ आज आपल्या घरात कोणतरी येऊ चा कोण गो ओळखा बघू ओळखा ओळखा रोनाल्डो रोनाल्डो तो कशा घेतालो मरू का आपल्या घरात काहीतरी आपला एगलो माणूस येतला सरप्राईज हा सरप्राईज की बाय माझे इलोट इमला तू दरवाजा तो तो पण अरे नमस्कार रसिका मॅडम नमस्कार मी श्याम राजपूत फोन वर बोलणं झालो होता आपण माहिती आका मी तयार असया

का ग उ बाबा नाही अरे उड सुड कडेवर चढतो तो नाही सॉरी बोलायची स्टाईल आहे त्याची तुम्ही बसतास तुम्ही उभे कित्या बसता तरी मी ओळख करून देते ह नाही माझे मिस्टर नमस्कार नमस्कार मी कातील प्रभाकर मोरे कातील आणि ऐतो माझं पोरग दत्तू तू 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 लांबच राहेस आणि हे होत नाही आपल्या घरात शूटिंग करू किले हो शूटिंग हे बघा एम एच जे रमी या नावाचं आमचं ऍप आहे त्याच्यावर तुम्ही असं ऑनलाईन रमी खेळू शकता बो त्या ॲपची ऍड यांना करायची आहे म्हणजे आम्ही कसं दाखवणारे बो की रसिका मॅडम यांनी एम एस जे रमी वर रमी खेळली आणि लाखो रुपये जिंकले बै? एक मिनिट तुम्ही मध्ये पडू नका मिनिट चल तिकडे काय झालं काय तू रमी कधीपासून खेळायला लागली नाही तू रमी कधीपासून खेळायला लागली अरे चोड पत्त्यामध्ये छक्क्यानी नव्याची जोडी लावणारी तू बाई आज रम्मी खेळशील उद्या बेवडा मारशील रमी खेळू वगैरे येणार नाही हो म्हणजे काय बोलतो त्या त्यांच्या ऍड साठी फक्त तसा बोलूचा ते त्याच्यासाठी पैसे देतात आपल्या होय तर बाजूक ती, ती परबीन राहताना तिने त्यांच्या ऍड मध्ये तसाच काम केला तिच्याकडून नंबर घेतला यांचं ऐका ना ऐका ना मॅडम शूटिंग करायची म्हणजे मी पण हो हो, हो, रमी खेळतो मी आणि पिंकी आ, मला जादू ते करायला दाखव तुम्हाला करून नको मला आता जरा वेळ नाही वा दाखवतो ना का पोरगा एवढं बोलतात बघा नाराज दाखव दाखव पत्ते घेऊ हा तुझे आता बघा कळ एक पत्ता उतला एक मिनिट हा बघितला आता खाली खाल <laughs> काय खाली ठेव आता बघा आता मजा बघा आता मजा बघा तो गेला हा पत्ता होता ना अर तुन अरे हा पत्ता इथे खाली येणार आहे मिक्स करशील त्याच्यानंतर त्याच्यानंतर काढशील त्या ना जादू ही कुठली जादू आहे तरीच म्हटलं माझी जादू चुकत का होती सारखी बनते वाजेटा गेली पाच वर्ष खेळतोय माहितीये तरी तुला जमत नाही मी सॉलिड जादू करतो हो का हा एक इकडे एक जादू आहेको नको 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 दाखवतो ऐका ना मला आहे ना तीन जागी व्हिडिओ शूटिंग करायचे अजून होई गे हा तर पटकन सुरू करू अरे सुरू करा मॅडम तुम्ही इथे बसा मी इथूनच करतो शूटिंग एकच मिनिट तुम्ही हकडेवा काय झाला गेम कंटिन्यू करा गेम मध्ये डिस्टर्बन्स नको माझी टाइम प्लीज बोनस पॉईंट काढ हो आम्ही घेतो बसा बस बसू अरे हा काय प्रकार आहे हा कुठला गेम आहे सांगतो ते घर लिकेज होते ना मग आम्ही थेंब गोळा करतोय तो जास्त थेंब गोळा करेल ना तू जिंकेल आणि मग तो त्या दिवशी आंघोळ करेल हा टावेलय नागोळ पुसायला असणार मग बाकी कोणी अंघोळ नाही करणार मग त्या दिवशी अरे बाप काय गेम आहे हा भयंकर मग कुठे पोसलो काय माहिती ताई इकडे या ना करू शूटिंग करू आपण हे बघा मी तुम्हाला सांगतो तुम्हाला या कॅमेरात ना हसत हसत बोलायचे चार ओळी आहेत टेन्शन नका घेऊ हा तर डायलॉग अशी आहेत की मी रसिका मोरे मी गृहिणी आहे तर मी दिवसभर घरात बोर होत असते एक दिवस माझा भाऊ आला आणि त्याने मला एम एस जे रमी बद्दल सांगितलं त्याच्यानंतर मी एम एच जे रमी वर रमी खेळायला लागले आणि काल एम एच जे रमीवर मला बावीस लाख रुपये मिळाले मी बावीस लाख जिंकले एक मी खूप खुश आहे एक वेट मागव ह काय झालं तुम्ही मध्ये पडायचं नाही अरे पण काय झालं म्हणजे फोबाट फोडी मध्ये पडला होता अरे मला तुझं मला कळत नाही बाजूला कळना काय कळना कायला तुझ्याकडे 22 लाख रुपये तू मला बोललीस नाही का तिथे ते दूजा नवरा आठवड्यात ना दोन दिवस मार खातो शहारांचा 750 रुपयासाठी आणि तू बावीस लाख रुपये लपवून ठेवलेस मला बोललीस नाही ती आताच काय गपा फोबाट फोडी बोलले ना मकाची हा जा कर तिकडे या बघ तुला सांगतोय आताच्या आता, नाए। नाए आता अकरा लाख रुपये काढ अकरा <णिण> लाख रुपये देऊच नाही द्यायचं तुला कशी देत नाही ते बघतो आता अकरा लाख रुपये पाहिजेत अकरा लाख रुपये सगळे समान झाले पाहिजेत मला माझा हिस्सा पण पाहिजे तुझा हिस्सा कसला पाहिजे मला नऊ no, नऊ no, नऊ no. नऊ लाख रुपये मला पण ए लवंगी फटाक्या अरे काय बोलतोय रे गणिताचा झिरो सिद्धांत नऊ त्रिक बावीस होतात का सत्तावीस होतात ना किती होतात सत्तावीस मग पाच लाख कुठे आता पाच लाख अरे मी कशाला पाच लाख रुपये द्या एक मिनिट नऊ लाख काढ नऊ लाख काढलाय नाही अरे भांड्या नो नका ना त्या भांड्यांवरून भांडा भांडी करू ते बावीस लाख फक्त डायलॉग येतो जाहिरातीतला बोलू द्या ना तो अच्छा डायलॉग आहे का आमचं नाही नाही तुमचं नाही ना काय नाही इकडे बसा तुम्ही बसा पटकन डायलॉग कळलेले आहेत ना प्लीज बाग प्लीज, प्लीज लवकर बोला मला जायचंय माझी नोकरी चालली जाईल एक मिनिट मी एक जादू करून दलिंदर तू आहे ना रेनकोट घाल आणि आरच्या समोर उभा राहाय आपोआप जादू दिसेल तुला चला बोलू ऍक्शन हा नमस्कार मी रसिका मोरे मी एक गृहिणी असय घरात बसून बसून मी लय बोर होतय तर माझ्या भावान माका सांगल्यान की, एम ऍप घे आणि त्याच्यावर रमी, रमी खेळ मग तुका पैसे गावतले ढाबो टाकल त्याचा नाव आहे रसिका ढाबा त्यात चिकन मटन वडे तुम्ही खाऊ तुमका आवडताला आवडताला खाऊन मारा एकदा तुझ्या हाताला चव आहे साडीवाई प्रवा तुम्हाला सांगतो भाऊ तिच्या हाताला अजिबात चव नाही हो कशाला सांगताय मला हे ढाबा टाकते म्हणून बाकी काय तुम्ही काय बोलले तुम्ही काय केलं ते तो माझा ढाबो आना आता कसा तुमची रमी आणि माझा ढाबा असं एकत्र ऍड करू टाकली मी सांगितलं होतं बोलायला बिंडोक आहे तुम्ही एक नंबरच्या हो काय बिंडो तुम्ही तर... नाही तुम्ही नाही तुमची अख्खी फॅमिली बिंडोक आहे बोल बिंडो तुम्ही बिंडोक आहे ऐका बावीस लाख रुपये ना कोणालाच मिळत नाही ती नुसती जाहिरात असते ते खोटं असतं दोन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे चार डायलॉग बोलायचे बघता काय बोला ना का डोकं फोडू आता बोलत तिच्या कशा वरट मला सांगा रे बावीस लाख कसं दिसतात हे तिनं कधी बघितलं नाहीत काय आणि दोन हजार रुपये देऊन तिला बावीस लाखाचा अभिनय करायला बाय लाज नाही वाटत तुम्हाला नाही म्हणजे अरे लोकांच्या घरोघरी शूटिंग करता होते उद्या एखाद्या माणसांनी ॲड बघितला आणि त्याला वाटला आपण व पैसे लावा आणि त्याच्यात तो बर्बाद झाला तर त्याला जबाबदार कोण नाही आम्ही तसं लिहितो ना की याच्यात वित्तीय जोखीम आहे त्याची सवय लागेल आपल्या जबाबदारीवर खेळावं अशी लाईन जाते ना अशी लाईन हो अरे पण ते बावीस लाख ऐकल्यावर पुढची लाईन त्यांना ऐकू जाय बावीस लाखावरचं पूज्य बघून आहेत ना त्यांची फेफे उडेल वसाड्यानं गरीबांना ना तुम्ही स्वप्न दाखवता श्रीमंत होण्याची आणि त्यांच्या स्वप्नांवर तुम्ही श्रीमंत होता लाज कशी वाटत नाही रे तुम्हाला असल्या स्कीम घेऊन येत आहोत पटकन निघित ना नाही तर लय मारिन काय दादा काय दादा तीन हजार दे फोडीन हा तीन हजारच्या गोष्टी कोणाला शकतोस मला पोलिसांना सांगितलं हा माणूस फ्रॉड आहे पटकन एक पटकन सॉरी साडी पडली तुझ्यावर सॉरी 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 बोलतोय परत असा स्कीम घेऊन येऊ नको नाही येत ना कुठून आलो काय माहिती या घरात साधी आहे कोणावर विश्वास ठेवते असा स्कीम कधी असतात काय घे बादली घे आज तू अंगोली कर ना हा टावेल घे अंग पुसायला म्हणजे काय कारण काय हो काय झाला आज कॅरेक्टर सोडून एकदम सेन्सिबल बोलला असता करावं लागतं काय आजकाल ना काय काय लोक मोरे फॅमिलीला बिंडोक समजतात अरे लिहून पण यायला लागलेलं ला आहे का नाही आपल्या बद्दल काय आपण ना अजून बन लोकांना असे धक्के दिले पाहिजेत नाही आपल्याला सेन्सिबल बोलायचं असतं पण मुद्द्याच आपल्याला कोण लिहून देत नाही ना म्हणून कसं लिकेज झालेलं पाणी ना ह्या बादलीमध्ये थेंब थेंब का होईना आपण गोला केला पाहिजे बरोबर ना बरोबर चला आ? बोलू नका ही ती माझीच बातली आहे माका देत असते वा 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 एंटरटेनिंग परफॉर्मन्स मस्त सई जकास परफॉर्मन्स होता आज खऱ्या अर्थाने कातिल दिसलात कारण कातिल मेसेज दिलात आणि कातिल जेन्युइनली दिलात त्यामुळे मला असं वाटतं आज नाव स्वतःच तुम्ही प्रूव्ह करून टाकलं की येस मी आहे बाबा कातील अन अपॉलॉजॅटिक मजा आली <laughs> रसिका मस्त दिसतीयस नेहमीप्रमाणे मस्त परफॉर्मन्स श्यामदा मस्त वेगळ्याच भूमिकेत आज होतं आणि तुमचं ते ए या ऐकल्याशिवाय आम्हाला आता काय चैन पडत नाही आणि ते ऐकायला येतं मग जीव खुश होऊन जातो कस कस तू yanında da